नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Gaonwala Techie या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण नोंदणीकृत बांधकाम कामगार यांच्या पहिल्या दोन पाल्यांना जे शिक्षणाकरता अनुदान मिळते, ज्यालाच आपण स्कॉलरशिप म्हणतो, त्याला कसे अर्ज करायचा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच तुम्हाला कोणते कागदपत्र लागणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर स्कॉलरशिप हे पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी पंचवीस हजार एवढी असते आणि आठवीच्या दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी पाच हजार इतके असते. तर या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या पाहणार आहोत की कोणता अर्ज कसं करायचा आणि कोणता फॉर्म निवडायचा. तर त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर आता आपण कुठलाही उशीर न करता चला सुरू करूया. सर्वात अगोदर हे पहा मित्रांनो, स्क्रीनवर तुम्हाला काही डॉक्युमेंट दिसेल, ज्यामध्ये तुम्हाला पहिला डॉक्युमेंट असणार आहे की मागील शैक्षणिक वर्षात पंच्याहत्तर टक्के उपस्थित असल्याचा प्रमाणपत्र तुम्हाला लागेल, ते की तुम्हाला शाळेमार्फत दिला जाईल. त्यानंतर तुम्हाला चालू वर्षाचा बोनाफाईड लागेल तुमच्या मुलाचा, त्यानंतर तुमच्या मुलाचा आधार कार्ड लागेल आणि शेवटचं डॉक्युमेंट आहे राशन कार्ड. असे तुम्हाला चार कागदपत्र लागणार आहे. तर तुम्हाला सर्वात अगोदर अर्ज करण्यासाठी या वेबसाईटवर यायचं आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आल्यावर तुम्हाला इथं कन्स्ट्रक्शन वर्कर अप्लाय या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर काय असा इंटरफेस येईल. इथं तुम्हाला सिलेक्ट ॲक्शन याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं न्यू क्लेम आहे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. न्यू क्लेमवर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला रजिस्टर नंबर टाकायचा, जो तुमचा नोंदणीकृत बांधकामचा रजिस्टर नंबर आहे तो टाकायचा आहे. तो टाकल्यावर चेकबॉक्स केल्यावर तुमच्या नंबरला एक ओ टी पी जाईल जो रजिस्टर असेल, ते ओ टी पी तुम्हाला एंटर ओ टी पी या बॉक्समध्ये टाकायचा आणि व्हॅलिडेट ओ टी पी करायचा. आणि जर ओ टी पी आली नाही तर काही वेळानंतर तुम्ही रिसेंड ओ टी पी करून सुद्धा पुन्हा तो ओ टी पी मिळवू शकता. एकदा ओ टी पी टाकल्यावर तुमच्यासमोर असा तुमचा पूर्ण पेज ओपन होईल, जिथे तुमचे फोटो आणि तुमची इतर जे माहिती असेल ते असेल. याच्यावर सर्वात अगोदर हेडिंग असेल वेलफेअर स्कीम्स, कल्याणकारी योजना असे असेल. त्यानंतर इथं बघा मित्रांनो, इथं नोंदणी स्थिती ॲक्टिव्ह असायला पाहिजे तरच तुम्हाला स्कॉलरशिप भेटेल. त्यानंतर आता रजिस्ट्रेशन डेट, रिन्युअल डेट, त्यानंतर तुमचं नोंदणीकृत नंबर, आधार नंबर, तुमचं पहिलं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव, अशा रीत्या संपूर्ण माहिती असेल. अजून सोबतच तुमचा मोबाईल नंबर, तुमचा जेंडर म्हणजेच लिंग, त्यानंतर तुमची वैवाहिक स्थिती, अशी संपूर्ण माहिती इथे भेटेल. त्यानंतर डेट ऑफ बर्थ असेल, तुमचा वय असेल, एवढी माहिती तुम्हाला ऑलरेडी येईल. त्यानंतर इथं अजून सोबतच इथं बँक अकाउंटचे इन्फॉर्मेशन सुद्धा असते, ज्यामध्ये स्कॉलरशिप येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, जर इथं बँक अकाउंट डिटेल नसतील तर तुम्हाला भरून घ्यायचा आहे. समजा ऑलरेडी सबमिट केलेलं असेल तर ते ऑटोमॅटिकली येईल आणि जर आला नसेल तर तुम्हाला इथं भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर तुम्हाला I F C code टाकायचा आहे.
I F S C code जर तुम्हाला माहीत नसेल तर तो बँक पासबुकवर कळेल. त्यानंतर बँकेचं नाव टाकायचं, बँकेची ब्रँच कुठली आहे ते टाकायचं आणि बँकेचा पत्ता लिहायचा. त्यानंतर तुमचा अकाउंट नंबर टाकायचा आणि तोच अकाउंट नंबर पुन्हा तुम्हाला कन्फर्म अकाउंट नंबर या जागी तुम्हाला टाकायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, एवढं सगळं माहिती भरल्यावर आता तुम्हाला सेंटर निवडायचा, जिथं तुम्हाला नेऊन सर्व डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. सिलेक्ट सेंटर याच्यावर तुम्हाला क्लिक करून तुमच्या जवळचा जो तुम्हाला सोयीस्कर असेल तो सेंटर निवडायचा. आता सर्वात महत्त्वाचे आहे इथे मित्रांनो स्कीम सिलेक्ट करायची. इथे स्कीम सिलेक्ट करताना तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आणि सर्वात जो पहिला आहे एज्युकेशन वेलफेअर स्कीम, शैक्षणिक कल्याण योजना, हीच तुम्हाला निवडायची आहे. त्यानंतर आता योजना निवडा. योजना निवडावर क्लिक केल्यावर तुम्हाला सर्वात पहिली जे ई झिरो वन नावाची स्कीम दिसते हीच निवडायची आहे मित्रांनो, इतर कोणती निवडायची नाही आहे, ते तुमच्यासाठी नाही आहे. पहिली ते दहावीसाठी तुम्हाला ई झिरो वन स्कीम हे निवडायची आहे मित्रांनो. ठीक आहे, ई झिरो वन स्कीम निवडायची आहे. त्यानंतर आता तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. आता इथे तुम्हाला तुमच्या मुलाचे किंवा मुलीचे नाव टाकायचं आहे, त्यानंतर आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि वय टाकायचं आहे. त्यानंतर आता तुमचा मुलगा गेल्या वर्षी को-, कितवीमध्ये शिकत होता ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला शाळेचं नाव टाकायचं आहे आणि शाळेचा पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर आता तुमचं इथं शिक्षण मंडळ टाकायचं आहे, सी बी एस ई आहे का स्टेट बोर्ड आहे जे आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं पास झालेलं वर्ष टाकायचं आहे. गेला गेली गेल्या वर्षी कितवीला पास झाला तो तुम्हाला इथं वर्ष टाकायचं आहे, दोन हजार चोवीस पंचवीस असं जे असेल ते. त्यानंतर आता इथे तुम्हाला मी जे अगोदर चार प्रमाणपत्र सांगितलेले आहे त्यामध्ये पहिला प्रमाणपत्र आहे मागील शैक्षणिक वर्षात पंच्याहत्तर टक्के उपस्थिती असलेला प्रमाणपत्र, तो तुम्हाला इथं ब्राउज या बटनावर क्लिक करायचा आहे आणि तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. तशाच प्रकारे तुम्हाला बोनाफाईड सुद्धा सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे, तो सुद्धा तुम्हाला शाळेमार्फत भेटेल. आता इथं तुमच्या मुलाचा आधार कार्ड सुद्धा तुम्हाला ब्राउज या बटनावर क्लिक करून अपलोड करायचा आहे. त्यानंतर शेवटी असेल रॅशन कार्ड, रॅशन कार्डमध्ये तुमच्या पाल्याचं नाव असणं अनिवार्य आहे. हे सर्व झाल्यावर ते खाली तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरीफाईड दिसत आहे मित्रांनो, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यावर तुमच्यासमोर एक अशा प्रकारचा पॉपअप येईल. इथे तुम्हाला do you verify document yes करायचा आहे मित्रांनो. येस केल्यावर आता इथे click to load visiting date याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि एक तारीख निवडायची आहे जे तुम्ही अगोदर ऑफिस सांगितलं होतं जिथं जाऊन तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरीफाईड करायचे ते इथं तुम्हाला निवडायचे. जे तुम्हाला कुठल्याही रंगाचं दिसत नाही तेच निवडायचं मित्रांनो, रंगाचे असेल तर ते ऑलरेडी फुल झाले. त्यानंतर तुम्हाला शेवटी इथं खाली चेकबॉक्स करायचं जिथे तुम्हाला स्वयंघोषणापत्र द्यायचं असतं, म्हणजे स्वयंघोषणा द्यायची की वरील सर्व माहिती माझी योग्य आहे, कुठल्याही बनावटी कागदपत्र नाही, या प्रकारे सर्व माहिती आहे, तुम्ही वाचून घ्या. आणि त्याचे मी निळं टिक दिसत आहे त्या जागी तुम्हाला टिक करायचं म्हणजे तुमचं सुद्धा निळं व्हायचं आहे. एवढं झाल्यावर तुम्हाला शेवटी सबमिट या बटनावर क्लिक करायचं असतं. एकदा सबमिट या बटनावर क्लिक केलात की मग तुमच्यासमोर एक पावती येईल, अक्नॉलेजमेंट नंबर, तो तुम्हाला सेव्ह करून ठेवायचा आहे. आणि सेव्ह केल्यावर अजून एक खाली तुम्हाला नवीन ऑप्शन येईल. आता मी तुम्हाला दाखवतो सबमिट करून. तुम्हाला खाली तो नवीन ऑप्शन येईल, तो प्रिंट करण्याचा, प्रिंट अपॉइंटमेंट लेटर. हा प्रिंट अपॉइंटमेंट लेटर तुम्हाला प्रिंट करून घ्यायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, हे प्रिंट करायचं आहे आणि तुमचे जेवढे वर्क डॉक्युमेंट त्यांची झेरॉक्स कॉपी करायची आहे आणि दोन बंच करायचे आहे. त्याच्यामध्ये एकामध्ये झेरॉक्स कॉपी ठेवायची आहे एक, आणि सोबतच तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्ही जे ऑफिस निवडला होतात, मी अगोदर सांगितलं होतं, त्या ऑफिसला तुम्हाला भेट द्यायची आहे. सिलेक्ट जी तारीख आता तुम्ही इथं सिलेक्ट केलेली आहे त्या तारखेला, सिलेक्ट केलेली तारखेला ओरिजिनल डॉक्युमेंट सोबतच झेरॉक्स डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला जायचं आहे आणि तिथे व्हेरिफिकेशन करायचं आहे. एकदा तिथे व्हेरिफिकेशन झालं, अप्रुव्हल झालं की मग तुमच्या अकाउंटला ती स्कॉलरशिप क्रेडिट होईल. अशारित्या तुम्ही घर बसल्या बांधकाम कल्याणकारी योजना याच्या अंतर्गत अर्ज करू शकता, कोणत्याही ऑनलाईन सेवा सेंटर किंवा ई सेवा सेंटरला न जाता, एकदम आपल्या मोबाईलच्या किंवा कॉम्प्युटरच्या साहाय्याने. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या जिल्ह्यातून ते सुद्धा सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि इतर आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा ज्यांना याचा लाभ होईल. तर पुन्हा एकदा भेटूया मित्रांनो अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तेव्हापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. तेव्हापर्यंत जय हिंद, राम राम, जय महाराष्ट्र मंडळी.